आणि सुपानं पाखडून त्या ठिकाणी जात्यामध्ये घालून त्याचं पीठ तयार करून नंतर भाकरी करणं, हे कला, जुनी कला हा छोटेशी मुलं दाखवत आहेत. अतिशय छान प्रकारे या ठिकाणी त्याने वासुदेव असो, कृष्णा असो, गवळणी असो. टाळ्या उद्या, टाळ्या किती छान बघा जरा.
उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, अन गाव जागवत आली.
टाळ्या वाजू द्या, टाळ्या.
हे एका दिवसामध्ये केलेलं आहे. किती छान केलं बघा, टाळ्या उद्या.
देवाची स्वारी. घनश्याम सुंदर.
थोडस पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, कडला व्हावं, मागल्याला दिसावं असं.
श्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला, उठी लवकरी.
या चिमुकल्यांच्या या प्रयासासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजू द्या.
पंचमीच्या सणा दिवशी जसं एकत्र येऊन धुलई खेळतात त्या प्रकारे या ठिकाणी करत आहेत.
चळी मित्र आला घनश्याम.
साडी आणि नऊवार हे ह्या काळामध्ये हरवून गेलेली आहे. तरी वेशभूषामध्ये पहिल्याच्या काळामध्ये वेशभूषा कशी होती, डोक्यावरला पदर.
भुवरी अवतरी रंगरूप हे विठ्ठल विठ्ठल.
कृष्णा, थोडस पुढे व्हा. छान. तरी या ठिकाणी सर्व प्रेक्षकांना विनंती करतो, टाळ्या वाजवावं. हा सगळा जनाबाईचा खेळ, संसार तिचा.